आज युवा गर्जना सामाजिक संघटना ही एक सामाजिक संघटना आहे. सर्वसामान्यांना केंद्रबिंदू मानून युवकांच्या ताकदीचा वापर सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी, त्यांच्या कामासाठी, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याकरता करण्याचा हेतू डोळ्यासमोर ठेवून आपण युवा गर्जना संघटनाची स्थापना मागच्या 5 वर्षाखाली केली होती. स्वर्गीय वसंतदादा काळे यांच्या आदर्शानुसार आणि आमचे नेते कल्याणराव काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक विदाऊट राजकीय सामाजिक संघटना या निमित्तानं आपण याची उभारणी केली. सर्वसामान्य तळागाळातल्या युवकांना ज्याला खऱ्या अर्थानं ज्याच्यामध्ये स्पार्क आहे, ज्याच्यामध्ये क्षमता आहे, कुवत आहे, पण त्यांना राजकीय पाठिंबा नाही किंवा राजकीय पाठबळ नाही, आपण ती राजकारणात समाजकारणात येऊ इच्छिता, त्यांना काम करण्याची आवड आहे, अशा लोकांना, अशा तरुणांना पाठबळ देण्याचं काम हे युवा गर्जना संघटनेच्या माध्यमातून भविष्यात आपण करणार आहोत.
काही निवडी देखील केलेली.
आज युवा गर्जनेच्या सामाजिक संघटनेच्या एक जाळं निर्माण करण्यासाठी एक आपण या निमित्तानं निवड केलेली आहे. तालुकाध्यक्ष म्हणून बंडी शेगावचे आमचे विश्वासजी सुरवसे, एक शेतकरी कुटुंबातला स्वतः शेती करणारा एक बॅचलर झालेला एक मुलगा, तरुण युवक, त्याला आपण या निमित्तानं संधी दिली आहे. कुठलंही राजकीय पाठबळ त्याच्या पाठीशी नाही, पण सर्वसामान्य लोकांसाठी काम करण्याची एक भावना त्यामध्ये आहे, ही ओळखून आपण तालुका अध्यक्ष म्हणून विश्वासजी सुरवसे या निमित्तानं निवड केली आहे. उपाध्यक्ष म्हणून दीपकजी केसकर आहेत, शेंडगेवाडीचे, धनगर समाजाचा एक कार्यकर्ता आहे. प्रत्येक आंदोलनामध्ये, प्रत्येक गावच्या विकासाच्या धोरणामध्ये तो हिरिरीनं सहभागी घेतो. तसेच विकासजी नागटिळक आहेत, अक्षय पवार म्हणून कानापुरीचे आहेत, समाधान शिंदे म्हणून तारापूरचे आहेत, गणेश जमदाडे कार्याध्यक्ष म्हणून खेडभोस्याचे आपण त्यांची नियुक्ती केलेली आहे. तसेच वैभव पाटील म्हणून उपरीचे त्यांना सचिवपदाची जबाबदारी आपण या निमित्तानं दिलेली आहे. तसेच अशोक काळे म्हणून भोळीचे त्यांना सहसचिव म्हणून या निमित्तानं जबाबदारी दिली आहे. आणखी काही पदाची आपण निवड करणार आहोत, पण भविष्यात तसं नियोजन आपण केलेलं आहे. युवा गर्जनेच्या माध्यमाचा मूळ हेतूच आहे की सर्वसामान्य लोकांसाठी काम करायचं आहे. ज्या शासकीय योजना आहेत त्या सर्वसामान्य लोकांना, ज्या अपंग असतील, विधवा परित्यक्ता असतील, ज्येष्ठ असतील, तरुण युवक असतील, अशांसाठी ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण या संघटनेच्या माध्यमातून करतो आहे. ज्या जिल्हा परिषदच्या काही योजना असतील, पंचायत समिती असतील किंवा शासन स्तरावरच्या काही मोठमोठ्या योजना आहेत, त्या योजनांचा अभ्यास करून जी कोण त्या योजनेला पात्र होत आहे अशांचा आपण पाठपुरावा करतो आहे. आता आपण वृक्षारोपणाची एक मोठी मोहीमसुद्धा युवा गर्जनेच्या माध्यमातून गावोगाव आपण राबवतो आहे. त्याची सुरुवात आपण बाळुनी गावच्या बाळुनी तालुका पंढरपूर इथून करतो आहे. तसंच अपंगांसाठी त्यांना सर्टिफिकेट काढून देणं अपंगांचं आणि ज्या सोलापूरमधून आपल्याला ते मिळतं ते सर्टिफिकेट काढून देऊन परत नंतर त्यांना ज्या अपंगांसाठी ज्या काही योजना आहेत जिल्हा परिषदच्या त्यासुद्धा त्यांना देण्याचं काम आपण या संघटनेच्या माध्यमातून येत्या काळात करतो आहे.